नमस्कार, Bharat Maza आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तुडिये येथे चाललेल्या बेळगाव तुडिये बस सेवेसाठी जे साखळी उपोषण चालू आहे, या स्थळी चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण व चंदगड डेपो मॅनेजर सतीश पाटील यांची बैठक अखेर निष्फळ ठरली. या माहितीप्रमाणे पुढे गावचे सरपंच माननीय श्री विलास सुतार यांनी चंदगड आगारांमधून तीन बस सोडण्याची मागणी केली. मात्र चंदगड आगार डेपोचे मॅनेजर सतीश पाटील यांनी फक्त दोन बस सोडण्याचे आश्वासन दिले. तुडिये गावची लोकसंख्या किमान सहा हजार आहे. गावातील बहुतांश विद्यार्थी बेळगाव या ठिकाणी उच्च शिक्षण घेण्यासाठी जात असतात. त्याचबरोबर गावातील शेतकरी व इतर लोक बाजारासाठी बेळगावला ये जा करत असतात. त्या मानाने येण्या जाण्यासाठी योग्य वाहतूक व्यवस्थेसाठी किमान आठ फेऱ्यांची गरज असल्याचे मत सरपंच विलास सुतार यांनी मांडले. याप्रकरणी बेळगावच्या डीटीओ यांचा मनमानी कारभार चालू असल्याचे निदर्शनास येत आहे. या बेजबाबदार कर्नाटक सरकारला धारेवर धरण्यासाठी उद्या बेळगाव चंदगड बसरोको करण्याचे निवेदन घटनास्थळी उपस्थित असलेल्या तहसीलदार व डेपो मॅनेजर यांना देण्यात आले. उद्याच्या रास्ता रोकोसाठी गावचे सरपंच विलास सुतार यांनी सर्वांना उद्या सकाळी ठीक नऊ वाजता तुडिये बसस्टँडवर बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. या पंचक्रोशीत असे साखळी उपोषण करण्याची ही प्रथमच वेळ असल्याने गावातून प्रचंड प्रतिसाद ग्रामपंचायतला मिळत आहे. जोपर्यंत तुडिये बेळगाव बस सुविधा चांगल्या प्रकारे चालू होत नाही, तोपर्यंत हे उपोषण असेच चालू राहील, असे मत सर्व गावकरी व सरपंच यांनी मांडले. उद्या हक्काची लढाई आहे, त्यामुळे सर्वांनी आपली जबाबदारी समजून व शिकणाऱ्या मुलांच्या भविष्यासाठी उद्या सर्वांनी उपस्थितीत राहावे व हे आंदोलन यशस्वी करावे, असे मत सरपंच व उपस्थित सर्वांनी केले. जय हिंद.